आज भल्या सकाळीच मनाला चटका लावून जाणारी दुर्घटना कानावर पडली. ती म्हणजे दिवा आणि मुंब्र्यात स्थानकादरम्यान एका भीषण दुर्घटनेत प्रवाशांचा मृत्यू झाल्याची. अनेक जण या दुर्घटनेत जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. या वळणावर अनेकदा अपघात होत असल्याचं आता प्रवाशांनी सांगितलं आहे. हेच ऐकता मुंबईकरांचा जीव इतका स्वस्थ झालाय का असा प्रश्न उपस्थित होतो. मुंबई लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात, डब्यांची संख्या वाढवावी ही मागणी सातत्याने होत असताना रेल्वे प्रशासनाचं नियोजन नेमकं कुठं चुकतंय? बंद दरवाजाच्या लोकल हा यावरचा उपाय असू शकतो का? या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्देश कदम. मुंबई उपनगरीय रेल्वे सेवेच्या मध्य रेल्वे मार्गावर सोमवारी सकाळी भीषण दुर्घटना घडली. अप आणि डाऊन फास्ट मार्गावरील दोन लोकल ट्रेन्स आजूबाजूच्या रेल्वे ट्रॅकवरून जात असताना बाहेर लटकलेल्या प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागून अनेक प्रवासी चालत्या ट्रेनमधून ट्रॅकवर पडले. ट्रेनचा वेग भरधाव असल्यामुळं हे प्रवासी गंभीररित्या जखमी झाले, तर अनेकांचा यात मृत्यू देखील झाला. हा अपघात झाला तेव्हा अनेक रेल्वे प्रवासी हे दरवाजात फुटबोर्डवर उभे होते. गाडीत प्रचंड गर्दी होती. एका ट्रेनमधील प्रवाशांच्या बॅगचा दुसऱ्या लोकल ट्रेनमधील प्रवाशांना धक्का लागला आणि जवळपास दहा ते बारा प्रवासी ट्रेनमधून खाली पडले. Kasara हून CSMT ला जाणाऱ्या लोकलमध्ये प्रवासी लटकून जात होते. त्याचवेळी CSMT वरून निघालेली दुसरी ट्रेन प्रवाशांना घासली गेली. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. यात लोकलमधून बाहेर पडलेल्या प्रवाशांचे मृतदेह रुळावर आहेत, तर प्लॅटफॉर्मवर सर्वत्र मृतदेह दिसून येत आहेत. तर दोन ट्रेन एकमेकांना घासल्या जातात हे अत्यंत गंभीर असल्यानं संपूर्ण राज्यभरातून या घटनेबाबत हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. असं असलं तरी मुंबईकरांसाठी या घटना काही नव्या नाहीत. या संपूर्ण दुर्घटनेनंतर राज्यभरातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. तर या अपघातानंतर मध्य रेल्वेने नेमके कोणते निर्णय घेतले आहेत ते पाहूयात. नवीन गाड्यांमध्ये ऑटोमॅटिक डोअर क्लोजर असेल. दोनशे अठ्ठावन्न नव्या एसी गाड्या ताफ्यात येणार आहेत. या गाड्या अद्ययावत आणि ऑटोमॅटिक डोअर क्लोजर असणार आहेत. सध्याच्या लोकल ट्रेन्स नाही ऑटोमॅटिक डोअर लावण्यासंदर्भात I F C सोबत चर्चा करून निर्णय घेतला जाईल. कल्याण Kasara पर्यंत तिसरी आणि चौथी लाईन तर कुर्लापर्यंत पाचवी आणि सहावी लाईन नियोजित आहे. यामुळे गर्दीचं नियोजन करणं सोपं होईल. ठाणे ते CSMT सहाव्या लाईन पर्यंत अपग्रेड करण्यात येणार आहे. सरकारी आणि खाजगी कार्यालयांना एकच ऑफिस टाइम न ठेवता वेगवेगळे इन आउट टाइम ठेवावे यासाठी चर्चा करण्यात येणार आहे.
या सर्व उपायांवर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र आज मुंबईत सर्व मेट्रो मार्गांवर स्वयंचलित दरवाजे असणाऱ्या एसी मेट्रो धावतात. इतकंच नाही तर मेट्रो वन जी वर्सोवा ते घाटकोपर पर्यंत धावते ही प्रचंड गर्दी असणारी मेट्रो मार्गिका केवळ योग्य नियोजनामुळे उत्तम गर्दी हाताळू शकते. तसंच स्वयंचलित दरवाजे असल्यानेच या मेट्रो मार्गिकांवर गर्दी प्लॅटफॉर्मवरच थांबवली जाते. मेट्रोमध्ये केवळ क्षमता आहे तेवढेच प्रवासी प्रवास करतात, त्यामुळे स्वयंचलित डोअर हा लोकल उपनगरीय सेवेसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. तसंच दुसरी मागणी समोर येत आहे ती म्हणजे लोकलच्या फेऱ्या वाढवण्यासोबतच बारा डब्यांच्या लोकल आता पंधरा डब्यांच्या करण्यात याव्या अशी मागणी होते. याचबरोबर रेल्वे प्रवाशांची आणखी एक महत्त्वपूर्ण मागणी आहे ती म्हणजे दिवा ते C S M T जलद लोकल सेवा सुरू करण्याची मागणी. आज अमृत भारत स्थानकाअंतर्गत स्थानक पुनर्विकासाची कामं रेल्वेने हाती घेतली आहेत. मात्र ही कामं जलद पूर्ण करून अधिक गर्दी हाताळू शकतील असे मेट्रो प्रमाणेच अद्ययावत प्लॅटफॉर्म उभारण्याची आवश्यकता रेल्वे प्रशासनानं आता लक्षात घेतली पाहिजे. ज्या धोकादायक वळणांवर असे अपघात नियमितपणे होतात अशा धोकादायक वळणांवर रेल्वे एका बाजूला झुकते. एका लोकलमध्ये छत्तीसशे प्रवासी प्रवास करतात, मात्र पिकअप अवरमध्ये एका लोकलमधील संख्या सहा हजार पेक्षा जास्त होते. जेव्हा ही संख्या जास्त होते तेव्हा लोकलमध्ये लोड येऊन ती एका बाजूला झुकते असे रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष सिद्धेश देसाई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. खरं तर ही अत्यंत गंभीर घटना असल्याने यानंतर आता रेल्वे ट्रेन घासली गेली असल्याचा देखील एक व्हिडिओ समोर आला आहे. त्यामुळे एकूणच मुंबई लोकल सेवेवरील वाढता ताण, गर्दी हाताळण्यासाठीच्या उपाययोजना आणि उपनगरीय रेल्वेला पर्यायी तितक्याच जलद प्रवासी व्यवस्था उभारण्याची आवश्यकता अशा घटनांमधून प्रकर्षाने जाणवते. या संपूर्ण विषयावरची, या घटनेवरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.